नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो महाराष्ट्रातील ज्या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई आता लवकरच भेटणार आहे आणि याच्यामध्ये पुढाकार केंद्राने घेतलेला आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाचं एक अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कोण्या जिल्ह्यामध्ये भेट भेटणार, कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार, हे भेटण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, याचबरोबर हे अनुदान हेक्टरी किती रुपये भेटणार आणि कोणत्या तारखेपासून याचं वाटप होणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातल्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, या सर्व विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि ह्या ही सर्व अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा याचे पैसे मिळणार आहेत आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा एक चौदाशे ब्याण्णव कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. याची माहिती मित्रांनो आपण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त शेतकरी बांधवांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. लातूर जिल्ह्याचं जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला अगोदरची आकडेवारी दिलेली होती त्यामध्ये अडीच लाख शेतकऱ्यां शेतकरी पात्र होतील असं सांगितलं सांगितलेलं होतं, परंतु आता अडीच लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं पंचनामे पूर्ण झाले, त्यामुळे अडीच लाखापेक्षा जास्त शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र होणार असल्याची चर्चा आहे. आणि मित्रांनो दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड मित्रांनो बीड जिल्ह्यातील दोन लाख आठ हजार मित्रांनो बीड जिल्ह्यातील दोन लाख आठ हजार शेतकरी बांधवांना हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे भेटणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकरी बांधवांना हे अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन लाख सोळा हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. जालना जिल्ह्यातील दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील फक्त सहा हजार शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता सर्व जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे संयुक्तिक पंचनामे आता सध्या पूर्ण झालेले आहेत आणि जिल्हानिहाय यादी मी तुम्हाला सांगण्यात आले सांगलेली आहे. मराठवाड्यातील ही यादी आहे. याच्या व्यतिरिक्त आता आपण जर पाहिलं तर याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातले सर्वात प्रथम परभणी, जालना, हिंगोली, लातूरचे पंचनामे पूर्ण झाले. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा पंचनामे पूर्ण झालेले आहेत, बीड जिल्ह्याचे सुद्धा, याचबरोबर नांदेड आणि हे सर्व आता पंचनामे विभागीय आयुक्तांना आलेले आहेत आणि आता विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर करण्यात येतील आणि हे प्रस्ताव मंजूर करून शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्याबरोबरच आपण जर पाहिलं तर जे काही हे संयुक्तिक पंचनामे आहेत, आता विदर्भ असेल, मराठवाड्यातले तर झालेले आहेत, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागात ते विभागाचे सध्या प संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या विविध गावाच्या तलाट्यांच्या माध्यमातून सुरू आहे, तहसीलदारांच्या माध्यमातून सुरू आहे आणि संयुक्तिक पंचनामे झाल्याच्या नंतर हे सर्व विभागीय आयुक्तांना प्रस्ताव पाठव पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर करण्यात येतील. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, याचबरोबर आपण जर पाहिलं तर जिल्हा बघूयात, यवतमाळ असेल, अमरावती असेल, वाशिम, अकोला, सोलापूर, पुण्यश्लोक, अहिल्यानगर, याचबरोबर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, बीड असेल, लातूर असेल किंवा धाराशिव असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये जवळपास दीड हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी लागणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्ह्याकरिता केंद्र सरकारच्या माध्यमातून चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि ते अनुदान महाराष्ट्र राज्यासाठी आहे. एकूण पाच हजार आठशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. सर्व एकूण बाकीच्या राज्यांसाठी एकूण पाच हजार आठशे कोटी रुपये आणि त्यापैकी महाराष्ट्राला एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये भेटलेले आहेत आणि हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी वापरले जाणार असल्याची सुद्धा माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काही मीडियासमोर माहिती दिली त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जी काही जुनी एन डी आर एफ आणि एस डी आर एफची मदत होती ती सहा हजार आठशे रुपये होती आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून दुप्पट वाढ केलेली आहे. म्हणजे एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या दुप्पट ही मदत शासन देणार, म्हणजे जुनी सहा हजार आठशे रुपये होती आणि आता जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये मदत देणार आहे. याचबरोबर बागायतीसाठी जवळपास तेरा हजार सहाशे रुपये होती आणि ती आता हेक्टरी सत्तावीस हजार रुपये देण्यात देण्यात येणार आहे. जुनी मदत बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये होती, ती आता हेक्टरी छत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता सर्व या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा नुकसान भरपाई भेटणार आहे आणि केंद्राचं सुद्धा एक मोठं पाऊल अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी महाराष्ट्र राज्याकडे टाकलं गेलं आहे आणि महाराष्ट्र राज्याला अतिवृष्टी नुकसान भरपाईचे चौदाशे ब्याण्णव कोटी रुपये मोदी सरकारच्या माध्यमातून भेटलेले आहेत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ह्या सर्व चौदा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे आणि जवळपास हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी भेटणार आहे आणि जवळपास आता पंचनामे सुद्धा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचे पूर्ण झालेत आणि पंचनाम्याचे जे काही अहवाल आहेत अहवाल शासनाला सादर होतील. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्या अगोदर जून, जुलै आणि ऑगस्ट, जून जुलै महिना आणि ऑगस्टचे पंधरा ऑगस्टपर्यंत जे काही नुकसान झाले होतं ते सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून ते पंचनामे शासनाच्या माध्यमातून अहवाल मंजूर केलेला आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर बारा जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई होती मंजूर झालेली आहे आणि या बारा जिल्ह्यामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर जून, जुलै आणि ऑगस्ट पंधरा ऑगस्टपर्यंत ही अतिवृष्टी झाली होती आणि या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपये सरकारने मंजूर केले आहेत. आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, शासन निर्णय आहे, ज्याच्यामध्ये गडचिरोली जिल्हा आहे, वर्धा आहे, चंद्रपूर आहे, नागपूर आहे, याचबरोबर पुणे आहे, सातारा आहे, सांगलीसुद्धा आहे, याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. आपण जर विभागणी जर पाहायचं गेलं तर नागपूर विभागातील चार जिल्ह्यातील एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार रुपये, पुणे विभागातील अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार, वाशिम याचबरोबर अमरावती विभागातील सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार आणि एकूण या बारा जिल्ह्यासाठी दोनशे सदतीस कोटी सात सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि अखेर आता केंद्र सरकारने सुद्धा या अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाची भर टाकलेली आहे आणि लवकरच ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.